अरे लक्ष काय घेतलं रे बा हे?
अबे बंदर का जाना अद्रक का स्वाद बे. तुम्हाला काय माहिती रे हे काय आहे आणि काय नाही. आयफोन आहे म्हटलं, आयफोन. हा आयफोन समजलं का?
काही गोष्ट करते काय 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 I iPhone बे हे मॅड झाला का काय एका लाखाचा मोबाईल घेतला ते.
हा असं असतं तुम्हाला. आणि भाऊ आयफोन घेतला म्हटलं, आयफोन एका लाखाच्या वर आहे म्हटलं, आयफोन सिक्स्टीन प्रो. पैसा नाही ना बुवा रे, पैसा नाही ना.
ए काही नको फेकू, सांग खरं सांग ना, कोणाचा मोबाईल आहे ते? काय कसं म्हणजे क- कधी आणला बा?
अब मी कुठं फेकतो रे बुवा, मी काही फेकत बिकत नाही. घेतला म्हटलं आयफोन सिक्स्टीन प्रो. ते काय ते लय जुना झालता, असं वाटलं बुवा पैसे आहेत म्हटलं बुवा घेऊन टाका एक, जाय तिकडे. अं, कसा आहे म्हटलं मोबाईल? हा तीन कॅमेरे, हा तीन डोळ्याचा भाऊ, तीन डोळ्याचा. मग काय तर, फोटो बाय पिक्चर फेअर पिक्चर एक नंबर फोटो येते भाऊ. फोटो काढू का तुमचा?
अरे बा काढणार बा, काय ना काय अं, हो काढलं ना मस्त घेऊन फोटो काढलं मग.
काय ले काय काढलं म्हणतो काय, पैसे देणं म्हटलं दहा रुपये, दहा रुपये फोटो अं, पाठवतो तुला व्हॉट्सअपवर. अं, दहा रुपये लागते म्हटलं, दहा रुपये.
अबे का झेरोचं दुकान खोललं काय? दहा रुपये लागते काढ मुकडे ना. अल्ला का काढ ना चांगला मस्त मोबाईल, मला माहित आहे चांगला मोबाईल आहे. दहा रुपये काय द्यायचे ते तुले? काढ ना मुकडे ना.
अबे काय हसू राहिले का, काय करू राहिले तुम्ही? झेरॉक्सचं दुकान. अबे बाबा एक लाख रुपये दिले म्हटलं, अं, तेव्हा जाऊन म्हटलं हातात नाही मोबाईल आला, समजलं का? अ भाऊ दहा रुपये लागते म्हटलं फोटो काढायचे. अ, सा- सांगा पटकन, काढू का नाही? अ, विषय हा बा, टाइमपास करू नका.
काय लगा लक्ष एवढा भाव चढला काय तुम्हाला या? अ, इथपर्यंत होती म्हणा दोस्ती, आता काय कसं असते का? अ, काढलं ना का फोटो? काय का चांगला मोबाईल आहे म्हणून म्हटलं बुवा. अ, का- काढ ना.
काय जी दोस्ती भाऊ, पैसा आला का नाही दोस्ती गिस्ती काही राहत नाही. हा, सांगू राहिलो मी तुले. अ, पटत असेल तर सांग पटकन. कसा मोबाईल हो आयफोन आहे, हा, सांगू राहिलो मी. अ, भाऊ कालच आणला. ह, ह, आपलं कसं भारी काम असते. ह, मा- मी फ्लेक्स नाही करत, मी देखाव नाही पण करत भाऊ, डायरेक्ट घेतोच तो आपण.
अ, मी काय म्हणतो जाऊ दे रे मग या त्याच्या नादी का लागू नको, काही कामा फोटो नाही ते. मग काय मोबाईल घेतला आणि चाललं फोटो काढते दहा रुपये घेते, काय काम आहे बे ते? अ, हटलं काय? चला म्हटलं तुम्ही थांबायला थांबणार मजाच नाही भाऊ इथं, चला पटकन घराकडे. हो ना बा, लयच मान लागू राहिला दिले एक फोटो काढायला का काही लगा म्हणजे दहा रुपये लागते म्हणजे सांग बरं तुला का म्हणलं हसू राहिला काही लगा.
हं, हस ना भाऊ, हस ना. आयफोन आहे भाऊ, आयफोन एका लाखाचा मोबाईल आहे का? मग काय तर याचा चार्जर आहे भाऊ, चार हजाराचा चार्जर आहे म्हटलं. मग काय तर सोपं आहे का? अरे बाबा तुमची गाणी अवकात नाही पहिली गोष्ट बोलायची. मग काय तर मी दिखावपणा नाही करत बरं. अं, म्या पण घेतला, हे माझ्यासाठी चिल्लर आहे गोष्ट, सांगू राहिलो मी. आयफोन आहे म्हटलं, आयफोन.
अरे ठेव रे त्याजवळ ते आयफोन, आम्हाला सांगू नको. हो, मग काय तर एकट्याच घेतला का का त्या सरपंचाजवळ पण आयफोन आहे, मग काय तर.
अबे त्याचा कुठं थर्टीन प्रो आणू राहिला तू, हे सिक्स्टीन प्रो मॅक्स आहे म्हटलं. अ, भाऊ पैसा म्हणजे भाऊ एक लाख रुपये दिले ना रे, एक लाख रुपये. मग काय तर भाऊ आपला कसा विषय हार्ड असते. अ, त्याचा का सांगून राहिला मला तू?
अरे क्या शांताराम, प्रॉब्लम हो गया ना, लोचा हो गया ना. अरे बा, काय लोचा झालं रे बा आता? काय काय झालं साहेब?
अरे बुआ, क्या बटे, क्या बता तुमको, क्या बताऊँ, बहुत बड़ा प्रॉब्लम हो गया ना.
हो ना, क्या मतलब हो गया क्या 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 काय प्रॉब्लेम काय झालं मग सांगा ना तुम्ही स्पष्टपणे, पूर्ण स्पष्ट करा की काय नेमकं झालं काय तुमच्या संग, काय झालं काय?
अरे बहुत बहुत बड़ा प्रॉब्लम हो गया ना. मैं तुम्हारे गांव से जा रहा था, मोबाइल गुम गया मेरा. मुझे दिख नहीं रहा अब कहाँ है कहाँ नहीं. मैं किसी को पहचानता नहीं इधर, बस तेरे को पहचानता, तेरा ही नाम मुझे मुझे पता है बस, शांताराम है वह. बता भाई, मेरा मोबाइल गुम गया, आईफोन है आईफोन.
काय गोष्ट करू राहिले म्हणजे तुम्ही आमच्या गावातून चालले होते, मोबाईल खाली पडला. अरे बापरे, ते पण आमच्या गावात नाही म्हणजे झालं आता जेले दिसला का नाही गेला म्हटलं मोबाईल तुमचा आता भेटत नाही हो.
अरे क्या बात कर रहा है शांताराम, अबे एक लाख का फोन है भाई, एक लाख का आईफोन सिक्सटीन प्रो है. अ, क्या क्या बता तेरे को. अरे वाह, क्या हो गया रे, क्या हो गया?
काय राजा, एवढे मोठे व्यापारी आहे तुम्ही, मोबाईल हरपवला तुम्ही आता काय बोला बरं तुम्हाला नेमकं? म्हणजे आता ते पण आमच्या गावात हरपत होता का तुम्हाला? अरे वा, काय सांगा तुम्हाला आता इथं म्हटलं काय बा तुम्हाला काय कसं सांगा समजत नाही बा मला आता. म्हणजे तुम्हाला आता मोबाईल म्हणजे काही करून पाहिजेच नाही का?
हाँ ना भाई, मतलब ये, मुझे मुझे फर्क नहीं पड़ता वो एक लाख गया दो लाख गया नहीं, उसमें बहुत इंपॉर्टेंट मेरे, मतलब बहुत इंपॉर्टेंट है वो मोबाइल मेरे लिए. उसमें बहुत मतलब बहुत लोगों के कांटेक्ट है भाई. भाई क्या बताऊँ तेरे को भाई शांताराम, कुछ भी कर ले भाई, मोबाइल मोबाइल ला भाई, कुछ भी कर ले मोबाइल ला.
हम्म, आता मोबाईल कोण घेतला आणि कोण नाही आता. अं, बरं ठीक आहे, आपण अं, देखेंगे देखेंगे, अ, आज देखेंगे, अ, कल देखेंगे, अ, उसके बाद नहीं देखेंगे फिर.
ठीक है ठीक है, चलेगा चलेगा, आज देखेंगे कल देखेंगे, उसके बाद नहीं देखेंगे. अ, च- चलो चलो, हाँ, हाँ, चलो. अ, क्या करो.
बरं मी काय म्हणतो, हे, चाललो म्हटलं मोबाईल पाहिले आता कुठं हरपला कुठं नाही आता आपल्याला काय माहिती आहे. माया बिंद घरीचा मी म्हणतो याला घराचा पत्ता भेटला कसा काय आपला? काय बा जाऊ दे तिकडे, चाललो म्हटलं मी, अ, पाहतो दिसला दिसला मोबाईल.
जा जा, कोणता मोबाईल हरपला त्या माणसानं, जा ते. अ, कोणता माणूस आणता आणि कोणता काय बापा तुमचा आकाश बापा, लवकर या, जा लागते आपल्याला वावरात नाही, पाणी द्या लागते.
हो ना, हो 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 मा हो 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 जा तू अंदर जा, स्वयंपाक कर. हॅलो बोल रे महादेव, काय म्हणत होता?
अरे काय कुठं आहे बाजू, काय फोन गिन नाही बुवा, काहीच नाही का भुलला का रे, विसरला का मित्राले?
अरे मी काय वीस रुपये इकडे का मायला का धुता धुता घाण उडाली लगेच पाणी दिरवलं मी, मग काय पाणी अ, इकडे तुरी गिरी पाणी दिरवलं बा, तुरीच्या होत नाही बा आता काय काय कसं काम मग करावं लागते.
काय लगा तू तुरीला पाणी दे रे भाऊ तू. अबे तुला माहिती आहे का म्हटलं गावात काय चालू आहे काय नाही?
काय झालं बा, काय तरी मॅटर सांग ना बा, काय झालं ते, काही भांडणं गिंडणं झाले सांगू आपल्याला, कसं लय इंटरेस्ट आहे आपल्याला त्यातनी. काय काय झालं?
अरे भांडणं गिरणं नाही आले ना बे, भांडणं काय बे तुला काय भांडणं तर बारा मास राहते आपल्या गावात ती, त्याचा काही विषय नाही. आपल्या गावात म्हटलं एक माणूस आहे, म्हणजे आपल्या गावात कुठून चालला असेल ते व्यापारी आहे वाटते, शांतारामच्या ओळखीचा आहे ते. अं, त्याचा म्हणलं आयफोन हरपला, iPhone sixteen pro.
IPhone sixteen pro, हो ओके ओके ओके. तेच ना ते लय माग राहते मोबाईल ते, ते मागून ते सफरचंद राहते अर्धावाला खाल्लेलं. आयफोन आयफोन ह ह ह ह हरपला.
मग काय तर हरपला बाबा, ते पूर्ण गाव पावरले ते शांताराम दोघं आहेत जोडी जोडी चालले ते, या गल्लीत पावरले कोणी त्या गल्लीत पावरले. <laughs> काय मी मी म्हटलं बा आता कुठे दिसते म्हटलं मोबाईल तुमचा, ते गेला म्हटलं ते. आता काय बा ते माणूस हिंदी हिंदी बोलते ते माणूस हिंदी.
हम्म IPhone, okay okay. किती कितीचा राहते रे मोबाईल ते?
कितीचा अबे एका लाखाचा मोबाईल राहिला मग ते एका लाखाचा राहते भाऊ मोबाईल ते. अं, अबे म्हैस घ्यायला पडते रे बा म्हैस, मग काय तर. अ, तूच सांग बा, आपल्या गावातला लोक का कोंबड्या चोरता रे बा, कोंबड्या अ, कोंबड्या चोरता म्हटलं. हे तर मोबाईल पडेल आहे, अ, कोणाला दिसला का नाही? अ, लंपास भाऊ. विषय गंभीर आहे आपल्या गावातला विषय कसा असते गंभीर.
अरे हो ना, पण मी काय म्हणतो, त्याला एवढा दिमाग नाही बुवा, आता मोबाईल पडला, फोन गिन लावायचे काही काही तर असं केलं ना काही.
अरे बा सबर करून पाहिलं शांतारामनं मा देखता फोन लावला त्या त्याच्या नंबरावर, अ, काहीच नाही म्हटलं. ते म्हटलं मोबाईल सापडायला वाटतं कोणाला तरी ते. आणि त्या माणसानं काय केलं भाऊ सांगा तुले, अ, त्या मोबाईल मध्ये सिम काढली, फेकून दिली सिम, आणि मोबाईल त्यानं त्याच्या जवळ ठेवला भाऊ. असा गेम झाला भाऊ त्याचा ते आता. अ, तू पाय बा काय करस ते आता. तेच म्हटलं बा तुला गेले दिसला की काय बा, तू म्हणतो बा असं आता.
अरे भले दिसला असता का नाही तर मी तसंच केलं असतं ना, सिम काढली असती ना जाय तिकडे. पण आता बोले नाही दिसला ना बा, मी तर वावर राहिला सकाळपासून.
नाही बा त्याच्यासाठीच फोन लावला बा, म्हणजे कसं बा तुले मोबाईल गिबाईल आहे का दिसला गिसला का बा असं लावला बा मारलं बा, तुला दिसला का असं झालं ते. अ, जाऊ दे मग बा आता कर बा तू, हा, कर बा पाणी गिनी दे म्हटलं तुला गेली आता कसं मी पण वावरात चालू आता.
अरे पोट्टे हो, तुम्हालाच पाहत होतो बा, काय लय, कुठं कुठं राहता बे तुम्ही? हा, कधी पारावर राहताय, कधी इकडे राहताय, कधी तिकडे राहताय, एका जागेवर बसतात नाही तुम्हाला.
काय झालं शांताराम भाऊ, काय झालं काय नेमकं हा?
काय झालं बुवा माय बिन, आम्ही गाव हिंडू राहिलो बा पुरं. अं, मी काय म्हणतो तुले तुले मोबाईल दिसला का बुवा? यांचा मोबाईल हरपला, रस्त्यावरून पडला म्हणते, कुठं पडला ते. हा आम्ही फोन लावू राहिलो, फोनाचा काही पत्ता नाही लागू राहिला, काहीच नाही, फोन म्हणजे काहीच नाही लागू राहिलं. अं, काय बुवा काय झालं काय माहित बुवा. अं, फोन लावू राहिला, म्या म्या दहा फोन लावले, दहा दहा का वीस फोन लावले, काही मिळायला लागला मला आणखी. अं, तुम्हाला कुठं दिसला का मोबाईल पडेल इकडे?
अं, मोबाईल कोणता आहे मोबाईल?
मोबाईल काय हा आयफोन आहे वाटते, आयफोन काहीतरी मग, सांगा ना हो तुम्ही.
और भाई हो iPhone sixteen pro, iPhone sixteen pro है भाई. अ, मेरा मोबाइल गुम गया ना, मतलब दि, दिख, दिख, दिख ना रहा है मेरे को, कहाँ है कहाँ नहीं. अ, दि, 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 दिखा तुमको? हाँ दिखा कि दिखा? नाही मोबाईल नाही पडेल दिसेल आम्हाला, पण एका पोराजवळ आहे गड्या राजा मोबाईल सिक्स्टीन प्रो आहे त्याजवळ. अं, ते म्हणे मी काल इकत आणला म्हणे बा, आम्हाला सांगे बा ते लय भांडा फेकला माझ्या पुढे आम्हाला त्यानं. मला तर वाटतं त्याले सापडला असेल तर ते पोट्ट असेल तर काय माहित बा. अं, त्याला तुम्ही दोन तीन झोडपे द्या आणि ते सांगते मग खरं खरं.
काय रे, कोणतं फोटो बा, म्हणजे कसं कसं काय, म्हणजे नाव काय त्याचं?
ते काय ते लक्ष ते हॉटेल समोर भेटलं का आम्हाला, मला म्हणे दहा रुपये फोटो घेतो म्हणे फोटो काढायचे. नाही म्हटलं बा कितीच आणला, म्हटलं एका लाखाचा मोबाईल आणला म्हणे असं आणि तसं. <laughs> तर माय बिन रस्त्यावर पडलेला मोबाईल घेते ना, मी आणला मी आणला करते. अं, ते लक्ष आहे लक्ष.
अं, लक्ष म्हणजे लक्ष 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 मोबाईल आहे का?
हम्म हम्म बहुतेक लक्षाजवळच आहे. त्यानं मोबाईल मधले सिम काढली असेल आणि दिली फेकून जाय तिकडे, असं झाला ते गेम. मी काय म्हणतो शांताराम भाऊ, त्याले दोन तीन झापडा द्या, असा असा तोंड फोडायचा तोंड गपकन, आणि ते मोबाईल घेऊन घ्या. हा कसं मोबाईल त्याचा नाहीच ते मला पहिलेच वाटे, पण मी म्हटलं बा कुठून आणला म्हटलं पैसा बा, कुठून एवढा पैसा घेतला असं वाटे मला, जरा शक झालता, पण आता म्हणजे कन्फर्म झालं मला मोबाईल त्याचा नाहीच. अं, तुम्ही त्याला भेटा, अं, बरोबर करा त्याचं काय करायचं ते.
अरे बा आता ते कुठं आहे कुठं नाही, ते घरी एक वावरात आहे, ते आपल्याला काहीच माहित नाही. आता कुठं गेलं ते मोबाईल घेऊन हिंडत हिंडत, अ, मेरा मोबाईल आहे मेरा मोबाईल आहे. आता मी काय म्हणतो त्याला फोन लाव, त्यानं म्हणा मला फोटो काढायचा म्हणा, मी तुला पन्नास रुपये देतो म्हणा, पन्नास रुपये देतो म्हणा फोटो काढायचे. असं कर भाऊ घेऊन त्याचा, हा लाव त्याला फोन, बोला त्याला इथं.
इथं नाही येत ते, इथं येतच नाही ते, लय लांब गेलं ते आता. एरीले भावात चढलं ते, ते डायरेक्टच म्हणते मला अं, तुला फोटो काढायचा ना तर तू इथं ये. मग काय तर त्यामध्ये फोन लावा तुम्ही, जाऊ मग आपण तिथं, अं, त्याचा असा गेमच करू.
अरे वाह सही है सही है, अ, अच्छा भाई अच्छा अच्छा, thank you thank you भाई. क्या मोबाईल है अब का लगा लगा फोन लगा.
हे तर बाईकला दिसू राहिलं मला. बरं आहे, बरं हो लावतो लावतो.
तू तर हिरो झाला रे बुवा, काय बुवा कसं काय डिंग डांग डुंग डांग, काय बुवा लस लस खतरनाक झाला बी तू, काय काय करू राहिला? काय खतरनाक म्हणता राजा, आता काय राहा लागते, आता पैसा आला सगळी गोष्ट सगळं आलं, राहा लागते. आता येले का सगळ्या दिवाळीचे कपडे ते, हा राहा लागते म्हटलं, राहा लागते. हो का बापरे, ब- बरं आहे बुवा. अं, काय मी काय म्हणतो फो फोन लाव बरं फोन, अं, मला फोन लावा लागतील का शांतारामले, अं, ते कसं ते काम आहे मला त्याच्यासोबत, लाव बरं फोन. सॉरी नारायण काका, sorry sorry, this is very sorry. माझ्याजवळ आयफोन आहे, तर आयफोन असल्यामुळे मला फोन नाही लावतात त्या माणसाला, कारण की माझा मोबाईल एकदम प्रो लेवलचा मोबाईल आहे, तर त्याच्यामुळे मला फोन नाही लावतात ते, फक्त आयफोन आणि आयफोनवाल्याला लावतात ते. आयफोन आहे म्हटलं माझ्याजवळ तर लागत नाही फोन राजा. हो आयफोन आहे का बुवा तुझ्याजवळ, कधी घेतला रे बुवा? काय का पिढी गिळी काही देत नाही का बुवा आम्हाला? आता येले का सांगा, रस्त्यावर सापडला मला ती, कसं का देव पावला काय माहित बुवा, पण सापडला जाऊ दे. अं, हो पेढे पेढे काय, हो पेढे काय द्यावं लागते आता, काय ते आयफोन म्हणजे माझ्यासाठी जास्त नॉर्मल गोष्ट आहे ती. आता मी तर बुवा आता पुढे जाऊन तर महिंद्रा थार घेऊन राहिलो. हो, मग काय तर तुम्हाला काय सांगा, अं, मी मार्केटिंग नाही, मी शेअर मार्केटमध्ये लय पैसा इन्व्हेस्ट केला, अं, त्याच्यामुळे माझ्याजवळ खूप पैसा आला. तर आयफोन आहे माझ्याजवळ सध्या, आणि काही दिवसांनी मी फॉर्च्युनर पण घेते, आणि पैसाच पैसा आहे माझ्याजवळ आता सध्या. परिस्थिती लय वर गेली आता एका दिवसात, म्हणजे माझी किस्मतच पलटली. अरे बाप, हे ना एका मोबाईल मध्ये थाटच बदलला. अं, काय रे कपडे गिपडे बापो, बुटो गिटो बापो, काय पेड काय तुझ्या मेळ मेळ, what is दिस मेळ? शांताराम भाऊ इंग्लिशमध्ये बोला आता. कसं मी आता शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करायला लागलो पैसे, अं, खूप म्या लॉसेस पण खूप कव्हर केले आणि इन्व्हेस्टमेंट म्हणजे अं, खूप मला प्रॉफिट जास्त झाल्यामुळे सध्या माझी परिस्थिती अं, खूप चांगली झालेली आहे.
अरे बापरे, हे तर लँग्वेज बदलली वाटते आता. आता डायरेक्ट इंग्लिश वरून आला गडी. ए ते मोबाईल देऊन टाक.
को- को- कोणता कोणता mobile? What is this ब्री ब्रो प्लीज इंग्लिश नाही, सॉरी हिंदी मराठी. अं, काय कोणता कोणता मोबाईल?
अ शांताराम, काय चालू काय रे बुवा हे? हे म्हणते आयफोन घेतला म्हणते, शेअर मार्केट आहे म्हणते, तू काय बोलू राहिला? काय म्हणजे काय मग समजून राहिला का?
अबे नारायण, तुला का सांगू रे बुवा, माझ्या डोक्याचे वायर निसटले, वायर पडले, फ्यूज उडाले माय. अबे हे म्हटलं मागचे आहेत का नाही हे, यांचा म्हटलं मोबाईल हरपला, आयफोन सिक्स्टीन प्रो. आता याला सापडला, असं दुसरं काय झालं, अं, याला सापडला, आता हे नाचू राहिलं मला सापडला आणि माझा पैसा इन्व्हेस्ट केला मी आणि माझा मोबाईल आहे आणि हे आणि ते, दुसरं काय, मोबाईल सापडलेला आहे ते.
हो, म्हणजे ते ते मागचे आहे का ते ते- त्यांचा मोबाईल आहे नाही का, पडला नाही का, याला सापडला झापऱ्याले. अं, तेच म्हटलं आता थाटा गेटात लय राहिला ते. मला सांगे शेअर मार्केटमध्ये पैसे इन्व्हेस्ट केले म्हणे, अन पैसे आले म्हणे अरमान, अं, पुढच्या महिन्यात महिंद्रा, अं, त्याच्या पुढच्या महिन्यात फॉर्च्युनर घेतो म्हणे. मी म्हटलं बापू, हे तर हे दुसऱ्या देशात गेले हे. हो का, म्हणजे तुमचा मोबाईल आहे का?
हाँ ना, मेरा मोबाइल गुम गया ना, उसमें बहुत इंपॉर्टेंट, मतलब बहुत, मतलब क्या बता तुमको, अ, मेरा मोबाइल है वो. ए बच्चा, आईफोन मोबाइल निकाल, मोबाइल निकाल. को, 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 कौन सा mobile? What is this? My mobile, this is my mobile आहे ते, कालच घेतला ऐकत मी.
अय लक्ष माणूस किती मोबाईल दे, विषय संपला, झालं ते आता सगळंच माहित आहे ना. तू नाटकं कशाला करून आला ते? ते दिवाळीचे कपडे आहेत ते, आता कशाला म- मला तू बाबा माणूस की ना मोबाईल देऊन टाक, जास्त शिल्लक बोलू नको.
हम्म हम्म, बरं, हो हो, ते मोबाईल, हो हो, अं, बरं हो, खिशातच आहे माया, हो हो, अं, देतो मग शांताराम भाऊ, हो, देऊन टाकतो मोबाईल म्हटलं.
अ बुवा, मला काय विचारू आला तू? हा, म्या सांगितलं तुला घ्यायचा ते, अ, देऊन टाकला का? कुठं सापडला तुले?
त्या पाटला एरीपोची सापडला ते, दुसरं काय, अं, दिसला म्या म्हटलं जमलं म्हटलं आता, म्हणजे सापडला म्हटलं, देवानं दिला म्हटलं मोबाईल आपल्याला. आता आता मला काय माहिती त्यांचा मोबाईल आहे ते. अन् जाऊ द्या बा, घ्या बा मोबाईल म्हटलं, हं, घ्या.